मंडळी, आता पुढील कोणते नामांकित मैदान आहे आणि त्या मैदानासाठी कोणकोणते नामांकित नंदी सज्ज आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल जंगी शर्यती मंगळवार दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मौजे म्हासुरणे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, पर्व तिसरे असे आयोजित केले आहे. या मैदानासाठी कोणकोणते नंदी सज्ज आहे ते आपण पाहूया. मित्रांनो, या मैदानात संभाजीनगरचा अर्जुन सज्ज आहे. त्यानंतर सध्या धुमाकूळ घालत आहे, सलग पाच मैदानात एक नंबर केला आहे असा घरणिकीचा राजा सज्ज आहे. तसेच निंबाळकर सरांचा जीव की प्राण हिंद केसरी सर्जा आणि साई सुद्धा या मैदानासाठी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच सध्या सलग दोन मैदानात एक नंबरचा मान मिळवला असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील या मैदानासाठी सज्ज आहे. त्यानंतर अखंड महाराष्ट्राचा जीव नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा या मैदानासाठी सज्ज आहे. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.